एक साहेबांचा घ्या. सीट बेल्ट लावून आल्याबद्दल धन्यवाद तुमचे.
MCN. MCN वाले.
थोडं सीट बेल्ट लावून घ्या.
सीटबेल्ट लावा, सीटबेल्ट लावा.
तुम्ही काय इथंच घेऊन राहिले का फोटो? हा?
ते का चालू घ्या का?
हा?
जा.
बातमी आहे.
आज एक आम्ही आम्हाला येऊ द्या, बातमी घेऊ द्या.
लावू दे. इकडे घ्या साहेबांचा, साहेबच घ्या. गाडी वापस घेऊन जाऊ शकता. सीट बेल्ट बस सांगा एमटीवाल्याने, मग नंतर एंट्री करायची. तसं तुम्हाला इथून जाता येणार नाही.
असा आदेश.
आदेश डायरेक्ट वरिष्ठांचा असतो, डायरेक्ट IG साहेबांचा आदेश आहे. सीट बेल्ट आणि हेल्मेट त्याच्याशिवाय ऑफिसमध्ये एंट्री करायची नाही.
ए दादा, इधर हो ना.
सीट बेल्ट एंट्री नाही.
गाडी चालली, गाडी चालली, गाडी चालली.
माननीय विशेष पोलीस महासंचालक साहेब, महानिरीक्षक साहेब यांनी जे आदेश दिले त्यावरून पोलीस अधीक्षक साहेब यांनी एक कार्यालयीन आदेश काढलेला आहे की छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात येणारे सर्व पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ व येथे व्हिजिटला येणारे अंमलदार यांनी कंपल्सरी हेल्मेट लावून येणे अतिशय आवश्यक आहे व फोर व्हीलरला सीट बेल्ट बांधणे आवश्यक आहे. त्याशिवाय कोणालाही येथे प्रवेश नाही आहे, मग ते पोलीस असो किंवा इतर. जर यांनी या आदेशाचं उल्लंघन केलं तर संबंधितांवर दंडात्मक कारवाई व सरकारी नोकरांवर त्यांच्या इतर कायद्यांप्रमाणे सुद्धा ॲक्शन घेतली जाईल, असे माननीय पोलीस अधीक्षकांनी आदेश दिलेले आहे. त्याप्रमाणे वाहतूक शाखेचे अंमलदार नियमितपणे येथे बंदोबस्त करीत आहे व याला चांगला प्रतिसाद मिळून जवळपास सर्वच अंमलदार आणि लोक आता हेल्मेट आणि सीट बेल्ट लावून येत आहेत. तर अशा प्रकारे पोलिसांनी करायला नाही पाहिजे आणि जर विदाऊट नंबर असं कोणी काही केलं तर जे मोटार व्हेकल ॲक्ट कायद्यामध्ये कलम आहे त्या कलमान्वये माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्यावर सुद्धा कारवाई.